हे बघ इकडे वर.
सुप्रभात मैत्रिणींनो, आमच्या चॅनलमध्ये सबस्क्राईब करा.
हातामध्ये घ्यायचंय तुम्हाला आणि ते टाकायचं फक्त ताटातल्या बांगडीमध्ये एक पण वाटाणा पडला नाही पाहिजे.
तर इथं आलोय आपण. हे माझी आई आहे.
नाही नाही घ्या.
बघ. आई, आता आज काय गेम खेळणार आहे?
हे बघ, हे ताट
वाटाणे. Yes, start start.
त्या बांगडीमध्ये नाही पडलं पाहिजे बघ.
ते बांगडीमध्ये नाही पडायला.
Very good.
हे बघ, नाही पडलं बघ.
मग ते टाय करूया ना नंतर.
बघ, नाही पडलं बघ.
नाही,
नाही पडला पाहिजे. तो अभी उनको
बांगडीवर आहे ना काय चाने आहे ना नाही पडायला पाहिजे.
वाटाणा पडलं नाही पाहिजे.
हा, मग ती आता विनर झाली आहे.
आता बघ.
आता बघूया आईचं आहे ना, बघू आई, बघू चल.
चलो स्टार्ट.
Please please please. ओ ना,
पडला आहे.
दोन.
दोन वाटाणे पडले.
अरे यार, दोन वाटाणे पडले.
आंटी, गिरना नहीं चाहिए बैंगल्स के अंदर एक भी.
चला, ए ही माझी स्वरा, ही निया.
वही तो गेम है, वही तो गेम है ना.
मेरी मम्मी का कोई कुछ भी नहीं गिरा.
आदिर्या,
वाव,
हे बघ.
चल स्टार्ट.
हे बघा आता सुरू होतंय. बघूया काय पडतंय.
देखो आपके ऊपर है.
अरे विनर झाले,
वेरी गुड, नहीं गिरा.
विनर झाले हे.
देखो आंटी, मेरे को ड्रेस मैंने पोजीशन बताई बांगड़ी की.
<laughs>
नीचे आओ, नीचे आओ, नीचे आओ. તમારા ઘરે? હા, મારા મમ્મી નીચે ગેમ રમતા હતા. માસી મૂકું.
ही स्वरा अँड he Niya. Niya आणि हे ना हा अपू आणि हा आहे ना सृजित.
इधर ही डालना. बलून फाइट.
ही नियाचा आहे ना ब्रदर आहे ना अपू आहे. तर इथं आता यस
आज लेडीजचे गेम ठेवलेले आहेत.
1 2 3 4 5 6.
आज लेडीजचे गेम्स आहे. येस्टरडे क्रिसमस झालं, क्रिसमस होतं तर आहे ना आज आहे ना लेडीज मोठ्या लोकांचं गेम्स आहे.
व्हेरी गुड.
मी कशी फोर्थ स्टँडर्डला आहे तर हा हे बघ, ही हिंदी आहे पण हिला आहे ना मराठी येतं थोडंफार.
चला, पोझिशन एकदम अशी टाईट ठेवणार.
हा ना निया, हा हिला समजतं जास्त पण तिला बोलता येत नाही जास्त. तर आता ही फोर्थला आहे, मी फोर्थला आहे ना,
हे बघ.
मी फोर्थला तर माझं येस्टरडेच झालं. तर हे मोठे लेडीज आहे ना, तर ह्यांचं हे आता चालू आहे. बघूया त्या साईडला जाऊया,
ले मम्मी.
बघूया पडतंय का.
अरे वाह, व्हेरी गुड.
ह्यांचा पडला नाही.
अभी अभी क्या करेंगे?
चलो, कौन बाकी है?
जिसका ज्यादा गिरेगा.
विनर.
आता आहे ना ज्यांचं
नहीं, अभी
आधी कसं इकडे ये ना.
समजलं, हे बघ, आता आहे ना, आता पहिले कसं होतं, ज्यांचं नाही पडलं तर ते विनर. आता कसं गेम, आता आहे ना, ज्यांचं सगळ्यात जास्त पडणार ना ते विनर. आता बघू, आई विनर व्हायला पाहिजे आई.
बैंगल्स के अंदर नहीं गिरना चाहिए.
विनर हो.
हो, बेस्ट ऑफ लक.
आजी आजी विनर हो.
बघू आता हिचं बघूया तर.
मम्मी, तू राधा मासी ना घरे जी जा बेबी.
वेरी गुड, नहीं गिरा है.
नहीं गिरा.
काय नाही घे.
अभी
पडलाय.
ज्याचे जास्त पडते ते.
अभी जो ज्यादा गिरेगा वो विनर
कौन बचा है?
आता बघा, आता ज्यांचं जास्त पडेल ना त्यांचं ते विनर.
बैंगल्स के अंदर. हो गया अपना हुआ.
चला, आता सुरुवात करणार.
चला, आता सुरुवात.
अपन पण खेळूया.
दुसऱ्या गेमला सुरुवात झाली.
चला.
आता आदिराचे गेम संपले, आता आमचे लेडीजचे चालू झाले.
आमचं तर येस्टरडेच झालंय. फोर्थ स्टँडर्ड होते, मी सांगितलंय तुम्हाला. ही निया, ही एक नंबरची ऍक्टर आहे ही. आणि स्वरा, ही पण एक, ही काय पण बोलते, मारणार मारणार काय पण करते.
पसर के ही डाल कि सब जगह जाने दे, बस खाना ही बना. इसने डाला जानबूझ के ऐसे, हाँ? मालूम पड़ रहा था पसर के डालने.
बघूया आता त्यांचं काय चालू आहे.
पण ये तो एम्प्टी चाहिए ना मुझे अभी.
एमटी चाहिए था.
हाँ, हा राऊंड एम्प्टीच आहे.
हो.
तू कशाला भरलं त्याच्यात?
म्हणजे
पण मस्ती.
आता हे रात्रीच चालू आहे, रात्रीचं एवढं. मग आमचं आहे ना, कसं आहे ना, आफ्टरनूनला होतं.
मेरा सबसे ज्यादा है आंटी. उसने खिचड़ी बनाया.
युट्यूबर ही बघ, काय पण बोलते. ही हिंदी आहे, केरला आहे, केरलामध्ये राहते.
गिरेगा नहीं.
हो. आता बलून मारशील तर बघा, बलून मारशील तर बघ.
इसके अंदर, oh my God.
Video channel.
नहीं.
बरोबर उसने अंदाज से डाला.
डाला. अभी कौन कौन था विनर है ना?
ये
हो, अभी आप भी बैठ जाओ, चलो.
तीन, चार, पाच.
आप विनर हो जो थे ना वो. ये लो.
मला नाही मोजली का?
आप लास्ट में हाँ?
अभी क्या, ये कौन सा राउंड?
है ना, उनको सबसे ज्यादा चाहिए. ये कितना चाहिए सबसे ज्यादा?
तर आता चालू आहे. हे मोठेच आहे ना, हे पण नाईन्थ स्टँडर्डला आहे ना.
बैंगल्स के अंदर ना.
हे असे मोठेवाले, हे हा वाला.
हेलो हेलो,
अभी बैंगल्स.
अभी बैंगल्स के अंदर जितना ज्यादा वाटर ना, उतना आप विनर, उतना घर पे खाना बनाना.
ओ, दोन पडले.
Very good, to.
दो आए, दो.
Two times winner now.
इथं आता बघा ह्यांचा.
पण असं फिरवायचं नाही हा, एकच टाकायचंय. फिरवल्यावरती सगळीकडे जाणार.
हा, असं असं सोडून टाका, असं एकदा.
एकदाच हात सोडायचा आहे. ठीक आहे.
कशावरती पण पसरवायचं नाही, एकच जागेवर टाकायचं असतं.
नाही, असं नाही, बाहेर नका सांडून देऊ.
बघू, हे हार्ड तर गेम असणार. बघू, आई आई माझी पास करू शकते का?
असं नाही, एवढं बाहेर पडणार.
ताटाच्या बाहेर नका देऊ.
बाहेर सांडलं तर प्रॉब्लेम नाही, वटाने सोडायचे.
मग सगळे वाटाणे तुम्हाला उचलून या पिशवीत टाकायला लागते.
लोळत होतं तुझं, लोळत होतं.
हा.
बस, तुम्ही कुठेही टाका, जाऊन तुम्हाला आणावे लागतील.
बरं, ठीक आहे.
हा हा, घ्या चालू.
घेऊ.
चला. हा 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 हा.
घेतली ना.
बघा आता.
ओ.
बहुत सारे.
बापरे.
एक, दोन,
खूप सारे पडले.
How many?
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 10.
तुम्ही लक्षात ठेवा.
10.
तुम्ही लक्षात ठेवा.
Ramya 2,
answer 10 पडले.
आंटी, तुम्ही होते ना विनर?
अरे अरे, ये आंटी.
नव्हते? हरलेले ना? हा, या आंटी होते. तुमचे दोन पडलेले ना?
अभी गिरना चाहिए बैंगल्स के अंदर ज्यादा से ज्यादा.
अरे हाँ. म्हणजे दोन पडले, आउट झाले.
आंटी, ज्यादा डाल दो, 15 20 डाल दो और रात को वही वाटाणे का भाजी बनाओ, दो दिन हो जाएगा.
आउट झाली मी.
बघ यांचं जातं की केवढं.
ये वाटाणा उसको गिर जाए, ये ज्यादा डालेगा.
बहुत लग रहा है. चल. चलो, शुरू, स्टार्ट. आराम.
इधर रख दो ना, चेयर खाली है, चेयर खाली है ना?
नहीं, एक.
एक एक हाथ.
ओ बापरे.
गिरा ना. एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 12.
10, 12,
आप ध्यान में रखो, 12, 10, 12. इनका एम्प्टी था ना? हाँ.
ह्यांचं 10 पडले आणि ह्यांचं 12.
मेरी मम्मी का दो.
मम्मी का दो दो दो.
मेरी मम्मी का दो.
ओए.
पर पहले वाले राउंड में जीत गई थी.
पहले ये ले ले ले.
पहले वाला राउंड.
ये निया है ना, उसका भाई है. ये निया है ना, उसका वो भाई है. ये भाई, ये देखो, ये भाई है.
स्वरा को बोलती उसका भाई भाग गया.
ये दोनों. हाँ? इन दोनों का कुछ हे काय तरी दोघांचं काहीतरी चाललंय, बघू काय ते. वहाच रे जीत. ही आहे ना स्वराचा आहे भाऊ. ए थांब रे, थांब रे. हा, स्वराच्या मम्मीचा तीन तीन.
अभी आप हो ना?
नहीं, ये
हाँ, है ना, है ना. किधर रखूं?
चलो गीता.
हे दोघं खेळतात आहे त्यांचं.
ला, इसका भाजी बना रखी.
हाँ.
ए तू चुपा, तू बंगाली हटाया मेरे को.
नहीं नहीं है, चलो.
आस्ते, एक ही जगह पे करना है.
वा.
काउंट करो.
अरे बापरे.
जीत गई.
हे विनर आहे, विनर आहे, विनर आहे, विनर आहे. पक्का मेरे को पता है 100%.
नरेन नरेन भाई होना चाहिए था, बोले आप इसे एक हफ्ते के लिए मेड खान कैंसिल.
तू हटा नहीं का?
Play button, play button.
चलो आधी इधर आ जाओ.
खूप ह्यांचं झालंय. 3030, 30. त्यांचं सगळ्यात जास्त झालं 30, 30.
तर मग असं आता आपला हा गेम झालेला आहे. आता दुसरा नंतर सेकंड गेम सुरू झाला ना, मग पुन्हा व्हिडिओ बनवूया.
हा, आता हा पार्ट 1 आहे, आता पार्ट 2 बघायला नंतर. बाय.